Malad परिसरात मोठी आग लागल्याची घटना घडली असून या आगीने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. घटना मालाड येथील मालाड पोलीस ठाण्याच्या मागे उंदरी मार्गावर घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही आग फटाक्यांच्या दुकानातून लागली असून ती लगेच पसरत गेल्यामुळे आग अधिक धोकादायक बनली आहे. ही घटना गुरुवारी 4 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 4 मिनिटांना घडली असल्याचे नोंदवण्यात आले. मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाकडे ही माहिती पोहोचताच तातडीने पथके घटनास्थळी दाखल झाली. केवळ काही मिनिटांतच परिस्थिती गंभीर असल्याचे लक्षात आल्याने सायंकाळी 7 वाजून 27 मिनिटांना या घटनेला लेव्हल 1 फायर कॉल घोषित करण्यात आला. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आगीचा फैलाव मुख्यतः चाळीतील फटाक्यांच्या दुकानापुरताच सीमित आहे, असे प्राथमिक अंदाज आहेत. त्यामुळे जवळपासच्या घरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना तत्काळ बाहेर काढण्यात येत आहे. ज्वालांचा मोठा भडका आणि फटाक्यांचे स्फोट यामुळे परिसरात धोक्याचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेत अद्यापपर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. कोणीही जखमी झाल्याचे वृत्तही समोर आलेले नाही. मात्र आगीचा फैलाव आणि फटाक्यांचा साठा यामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवणे आव्हानात्मक ठरत आहे. अग्निशमन दलाचे जवान आणि स्थानिक पोलीस सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. या घटनेमुळे मालाड पश्चिम परिसरात नागरिकांमध्ये भीती आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस ठाण्याच्या जवळच घटना घडल्याने सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. आग नियंत्रणात येईपर्यंत नागरिकांना त्या भागात न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे.